नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाललेलो आहे हॉटेलला, कारण की आज माझ्या मोठ्या बहिणीचा ॲनिव्हर्सरी आहे. तर आज हॉटेलला आपण सेलिब्रेशन करणार आहे. चला तर मग संध्याकाळचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी जात जात. हे आमची चिल्ली पिल्ली सगळी गँग, हे बघा. चला पुढं. हे सगळे चिल्ली पिल्ली आज आलेले आहेत उन्हाळ्याच्या सुट्टीला. आज सगळ्यांना घेऊन चाललोय सगळ्याच हॉटेलला.
चला चला मामा आणाय जवळ, चला पटकन.
चला पटापट वर चढा, जायचंय आपल्याला, टाइम झालाय. ही एक गाडी आपली, ही एक गाडी आहे आणि ही एक आहे, दोन गाड्या जायचं आपल्याला आता. चला तर आता चाललेलं आहे आपण हॉटेलला पार्टीला. आपलं जरा नियोजन थोडं चेंज झालंय, एक गाडी चेंज केली आपण, एक एर्टिगा घेतली आता, कारण की चिल्ली पिल्ली जास्त होती. एर्टिगा पुढे गेली. हे संध्याकाळचं आहे, मुंबई पुणे ओल्ड हायवे. हे संध्याकाळचा व्ह्यू. ही गाडी घेतली एर्टिगा. खोपोली रोड, घाट सेक्शन आहे हा. असा घाट आहे, एकदम जागेवर टर्न आहेत ना.
लाईव्ह ठेवलं नाही काय?
नाही.
लाईव्ह ठेवू.
मोबाईल.
समोरच्या गाड्या आल्यावर काही दिसत नाही आपल्याला अंधारात, त्यामुळं हळूहळू. तर आता आपण पोहोचलेलो आहे समर्थ हॉटेलला. हे बघा, अर्धी सैना तिकडे थांबलेले, आता आपण जाऊ आतमध्ये. गाडी पण आतमध्ये पार्किंग करूया आता. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे हॉटेलला, समर्थ हॉटेलला खोपोलीत. पार्टी चालू झालेली आहे, बर्थडे सेलिब्रेशन. आता लॉलीपॉप सांगितलेलं तर लॉलीपॉप आलेले आहेत आपले, सगळे खाता येत लॉलीपॉप. हे बघा आता, हे बघा आमची चारू कशी लॉलीपॉप खात्या.
सांगितल्या होत्या तीन.
हा बघा, अॅनिव्हर्सरी वाले माणसं भाऊजी गायब झालेत. आज पार्टीचा बेत इकडे, पैसे देणारे माणसं इकडे आहेत. आपले रोटी आलेले, चला घ्या चालू. अॅनिव्हर्सरी माणूस बाबा लॉलीपॉप कसा खाता लपवून ठेवलाय. चिकन हंडी, बटर रोटी. तर आता जेवणाचा खर्च झालेला आहे, आता केक सेलिब्रेशन चालू आहे. आता नंतर आईस्क्रीमचा खर्च बाकी आहे.
आधी केक कापला मग फुगली होय.
हे आमची चिल्ली पिल्ली आईस्क्रीम खायला सगळे तयार आहेत. सैना पोच तयार आहे आईस्क्रीम खायला. मला थोडीशी
इकडे बघा की सगळ्यांनी.
हे चला उठा, चला आता घरी जायचं आपल्याला.
लावा फोटो काढाय वर.
लेकर उभा कर चढवर.
त्याच्या हातात मोबाईल द्यायचं बंद कर म्हणून तो.
चला पटापट
डोळं कसं झालं तर बघ त्याचं.
चला उभा राहा सगळे जण, आता फोटो पण काढूया आपण. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे, केक पण कटिंग झालेला आहे, आता आईस्क्रीम टाइम आहे. हे बघा चिल्ली पिल्ली आमच्या आता आईस्क्रीम खात्यात. कसं रे आईस्क्रीम दाखवा. आईस्क्रीम खायचं ना आता सगळे गुम झालेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.